मित्रांनो, हिवाळा म्हणजे थंडी आणि थंडी आली की शरीराचा तोल जरा हलतो. नाक चालू, खोकला, अंगदुखी, डोके जड, घसा दुखणे ही सर्व चिन्ह सांगतात की शरीराला गरज आहे काळजीची, विश्रांतीची आणि योग्य उपायांची. सर्दी हा आजार जरा साधा वाटला वाटत असला तरी हिवाळ्यात तो पटकन वाढतो, कमजोर करतो आणि दैनंदिन कामावर परिणाम करतो. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे, हिवाळ्यात सर्दी झाल्यावर जरूर करा हे पाच उपाय. हे पाच उपाय शरीराची नैसर्गिक शक्ती वाढवतात, बंद झालेले नाक मोकळं करतात, घसा शांत करतात, घशातील कफ सैल करतात आणि शरीराला पुन्हा तंदुरुस्त करतात. तर चला सुरू करूया. नंबर एक मित्रांनो, गरम पाण्याचा नियमित घोट. हिवाळ्यात सर्दी झाल्यावर सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे गरम पाणी. गरम पाणी हा फक्त पाण्याचा घोट नसतो, तर तो शरीराला दिलेली ऊब असते. सकाळपासून रात्रीपर्यंत थोडं थोडं गरम पाणी पित राहिलं तर घशातील चिकट कफ सैल होतो, नाकातील जडपणा कमी होतो आणि शरीरातील सूक्ष्म जंतू मरून जातात. पोट हलकं राहतं, अंगाला ऊब मिळते आणि सर्दी वाढत नाही. थंड पाण्याचा पूर्ण त्याग करा, कारण थंड पाणी घशाला ताणत, कफ वाढवतं आणि सर्दी अधिक दिवस टिकते. कुठेही जाताना लहान बाटलीत गरम पाणी ठेवा आणि अंतरानं पित राहा. नंबर दोन, वाफ घेणे. नाक, घसा आणि छाती साफ. सर्दीमध्ये सर्वात पटकन आराम देणारा उपाय म्हणजे वाफ. वाफ घेतल्याने नाकातील सूज कमी होते, बंद नाक लगेच मोकळं होतं, डोक्याचा जडपणा हलका होतो, घशातील चिकट कफ वितळतो आणि छातीतील दडपण कमी होतं. वाफ घेताना डोक्यावर कापड धरून खोल श्वास घ्या. वाफ भेट थेट नाक घशात जाईल आणि रस्ते स स्वच्छ करतील. दिवसातून दोन ते तीन वेळा वाफ घेतली तर सर्दी काही तासांतही हलकी होते. वाफ घेतल्यावर लगेच बाहेरची थंडी टाळा, कारण त्यावेळी शरीराचे रंध्र उघडे असतात. नंबर तीन मित्रांनो, कोमट पाण्यातून गुळण्या. घसा दुखणे कमी. सर्दी झाली की घसा सर्वात जास्त त्रास देतो. दुखणे, जळजळ, खवखव, बोलताना त्रास. त्यासाठी सर्वोत्तम उपाय म्हणजे कोमट पाण्यातून गुळण्या. कोमट पाण्यात थोडं मीठ टाकलं की ते पाणी घशातील जंतू नष्ट करतं, सूज उतरते आणि दुखणे शांत करते. दिवसातून तीन चार वेळा अशा गुळण्या केल्यास घशातील खवखव लवकर कमी होते. पाणी फार गरम नको, फक्त घसा आरामात घेईल इतकं इतपत उष्ण असावं. हे अगदी सोपं आणि परिणामकारक आहे. नंबर चार मित्रांनो, पूर्ण विश्रांती. शरीराला बरा होण्यासाठी वेळ द्या.
हिवाळ्यातल्या सर्दीचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे धावपळ. सर्दी झाल्यावर शरीरात शक्ती कमी होते, अंगदुखी वाढते, डोकं जड होतं आणि शरीर सांगतं आता आराम हवा आहे. म्हणून या काळात पुरेशी झोप घ्या, थोडं उबदार झोपावं, डोकं आणि पाय झाकावेत, थंडीपासून स्वतःचं रक्षण करावं. शरीराला विश्रांती मिळाली की ते आतून स्वतःची दुरुस्ती करतं. विश्रांती केल्यावर सर्दीचा कालावधी कमी होतो आणि शरीर दुग्धगतीने तंदुरुस्त होतं. नंबर पाच मित्रांनो, हलकं, उबदार, पचायला सोपं अन्न. सर्दीच्या वेळी जड, तळलेलं, मसालेदार अन्न टाळा. अशा वेळी शरीराला आधीच कफ बाहेर काढण्यासाठी बरीच ऊर्जा लागते, त्यात जड अन्न दिलं की सर्दी वाढते. म्हणून या काळात गरम सूप, पातळ भाज्या, गरम खिचडी, उकडलेले पदार्थ, गरम दूध, मध यासारखं हलकं आणि उबदार अन्न घ्या. पोट हलकं राहिलं की शरीर सर्दीशी लवकर लढतं. फळंही घेता येतील, पण थंड फळं टाळा. गरम अन्न शरीराला ऊब देतं आणि सर्दीचं प्रमाण कमी करतं. मित्रांनो, हे पाच उपाय साधे आहेत पण अत्यंत परिणामकारक आहेत. गरम पाणी, वाफ, गुळण्या, विश्रांती आणि हलकं अन्न हे पाच उपाय सर्दीचं मुळापासून नियंत्रण करतात. हिवाळ्यात सर्दी झाली तर घाबरू नका, औषधावर अवलंबून राहू नका. या पाच उपायांनी शरीराला नैसर्गिक शक्ती मिळते आणि आपण काही दिवसात पुन्हा बिनधास्त तंदुरुस्त होतो.